मी फक्त दोन तीन पाठिंब्याबद्दल ते बी समाजावर ढकलून दिलेलं आहे. एक आंबेडकरांचा आणि दोन छत्रपतीच्या गादीचा सन्मान करायचा म्हणून ते पक्षापेक्षा तिकडे खड्ड्यात गेला.
नाही.
ते बी समाजाने ठरवा म्हणलं काय करायचं. आता ते इथं कसं आलंय, मी दारातून बाहेर निघालो की दारात उभा होतो.
मला नाही.
नाही म्हणता येत मला, मला समजून घ्या, मला नाही म्हणता येत जाय कोणाला म्हणून. मी कसं जा म्हणायचं त्याला? हा घरी आला असतं म्हणत असतं चल घराच बाहेर होय. बरं माझ्या घर नाही इथं, मी मीच लोकांच्या घरात आहे. हा त्याने काय लिहिलं असतं मग त्याला सांगितलं असतं. आम्ही आधी वाचिलं ते, त्याने काय लिहिलं. आता त्यांनी सदिच्छा भेट दिली आणि दुखत होतं म्हणून विचारपूस केली, एवढंच लिहिलं. तर मला पाठिंबा दिलं म्हणलं नाही आणि काहीच नाही, मग तरी दाखवलं असतं त्याला.
आणि तुम्ही काहीच बोलले नाहीत ना त्यात.
अहो, आपल्या पोरा सोडित नाही. मी ते गंगा काळकुटे उभा राहिलो होतो, रातभर पोरण धरून बसेला होता. आपला रोज संघ फिरतोय देव, अपक्ष फॉर्म भरला होता. तर याला पाठिंबा देऊन देईन का मी? तुम्हाला एवढं तर लक्षात आलं पाहिजे ना. मी फक्त दोन तीन पाठिंब्याबद्दल ते बी समाजावर ढकलून दिलेलं आहे. एक आंबेडकरांचा आणि दोन छत्रपतीच्या गादीचा सन्मान करायचा म्हणून ते पक्षापेक्षा तिकडे खड्ड्यात गेला. ते बी समाजाने ठरवा म्हणलं काय करायचं.